म्हणजे तू लहान आहे पिंटी आहे छोटी आहे चाल माग मी मोठी
हा. छोटी काय
ए, काय मोठे करतो
त्याला टाकतो ना त्याला वरच्या वर्गात मध्ये
अरे काय बोलतो
हा तू छोटी आहे हा, तुला आत्मा कोणी द्यायला नाही का नारळ ना गोठा
हा
असं काय बोलते हा
तुला अजून कोणी द्यायला नाही का देव ना मंदिर
ए, काय नाही काय काय मग इकडे
ते सांगितलंय ना मी हा तुला अजून हलायला नाही का देवना घंटा
काय अहो गॅप टाकून बोलू नका आणि मग
गॅप नाही टाकत बाई मी तसाच आहे
तुला आवाज कोणी कोरेल नाही का मग हा
हा? नाही मला खाली समाज बशी झाली हा हा.
बरं तू छोटी आहे पिंटी आहे धाकली आहे तुला देवा देवाचं नाव समजत नाही बरं मी जसं म्हणेन तसं माझं मा
नाही
अरे तिला म्हणा देवाचं नाव खात नाही पाण्याला काय म्हणते
हा पाण्याला काय म्हणते बाई
मी मामी म्हणते
अरे मी नाही नाही सांगितलं तुला आता नाही सांगितलं आता हा?
अंड का दे
हा बरं तुम्हाला देवाचं नाव समजत नाही पाणीला काय म्हणते हा
नाही मामी
अरे हो दाखले रे समजत नाही रे तिला
छोटी आहे ना ती हा बाकरला काय म्हणत बाकर
का तर हा
लहान आहे रे समजत नाही रे पाण्याला म्हणते माने भाकरीला काकर म्हणते
हा. नवऱ्याला नक्की भाऊ म्हणत असेल मग
नवरा समजतो मला विचारा त्या बाबांना का हो बाबा होय इकडे पाहा टोपीवाले हा. का मग नवरा समजत की नाही आता अहो, बोला ना
अण्णा बाबा का
ते पण बोला ना मला नवरा समजत ना
सध्या बरं आहे ना अण्णा कस काय आपला धंदा पाणी व्यायाम गेम चालू आहे की नाही
अय, त्या मायला तुझ्या असं काय बोलतो अहो त्या बाईला नवरा का समजतो नवरा का समजतो
हा? त्या बाईला नवरा काय सम मला माहितीये ना तो कपाशीवरती फवारा मारतो
का बरं का कपाशीवरती फवारा मारतो मूर्ख कुठला अरे तिला देवाचं नाव शिकवून दे
शिकवून देऊ का हा मी जसं म्हणेन बाई तसं माझं मागून म्हणता बरं का तुम्ही हा.
हो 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 चालेल चालेल
हात जोडा जोडले का हा
हा जोडे हा.
ए, चुप. इकडे. इकडे. अरे काय बोलतो तू आणि ती बाईने काय केलं तुला हं?
संजय इथून हरेश्वर पिंपळगावला जा
नाही कितला दिन पर्यंत गोंद आहे मजा आला होता आणि तमाशा आजच कस काय दिसणार तुले
आबरू नाही राहणार कमानीवाली
हा गोंद आहे मग तमाशानं नाव सांगितलं का रे हो ना का तो तमाशा मग आजच पाय रे काय रे हा? हा हो ना का काय रे हा? तू ना का गोंद आहे मग आज गोंदे गोंदे मग
दारू चालू आहे ना आज बट्टी कस काय आपली हा. अजून आहे ना पिंपळगाव हरेश्वरला जा त्या ठिकाणी आहे ना रणजित पाटला ना आणि ब्राह्मण साहेबाला भेटून घ्या
हा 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 साहेबांना का बरं
त्यांना म्हणा आमच्या जीवांवर वरती आहे ना बलात्कार होईल राहिला म्हणा.
हा बलात्कार होईल ना.